नमस्कार, मी दत्ताभाऊ चव्हाण, जय मल्हार क्रांती संघटना स्टार प्रचारक, महाराष्ट्र राज्य. आज आपल्याला आपण सांगली ज्या दोन हजार एकोणीसला सांगली जिल्ह्यात जाऊन आपल्या जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं नऊ ते दहा हजार लोकांचे प्राण वाचवले होते, तशीच आज वेळ वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही जय मल्हार क्रांती संघटना आपत्ती व्यवस्थापन समितीच्या वतीनं सांगली जिल्ह्याकडे आम्ही माढा करमाळाच्या वतीने रवाना होत आहे. तर तरी अ, सर्वांनी या गोष्टीची दखल घेऊन आज आम्ही इथून रवाना होत आहे. या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा, महाराष्ट्राचे जय मल्हार क्रांती संघटनेचे रामोशी बेरड समाजाचे दैवत असणारे लोकनेते दौलत नाना सुपे साहेबांचा, करमाळा तालुक्याचे लोकप्रिय आमदार संजय मामा शिंदे साहेबांचा, जय मल्हार क्रांती संघटनेचे उपाध्यक्ष अंकुश जाधव सरांचा.
सध्या सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे त्या भागातील नद्यांना महापूर आलेला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा जय मल्हार आपत्ती व्यवस्थापन संघाचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब यांना दूरध्वनीवरून त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरे ऑपरेशन नैसर्गिक आपत्तीच्या भागामध्ये करण्यास सांगितले. तसेच आज सकाळी मला स्वतः जिल्हाधिकारी साहेब सांगली तसेच सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त यांनी फोनवरून महापुराची माहिती दिली आणि आपल्या भागातील दहा बोटी आम्हाला या ठिकाणी द्याव्यात अशी मागणी केली. त्यांच्या मागणीला, त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आज राजीवमाई नाईक चौक, वेणेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणाहून सांगली या ठिकाणी दहा बोटी आणि वीस पदाधिकारी सांगली या ठिकाणी जाण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहे.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू. पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी, लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.